हाय, चला बनवूया उडदाचे पापड. इथे मी 1 किलोचं पॅकेट घेतलं आहे उडदाच्या पापडांसाठी आणि मी हे पीठ चाळून घेत आहे, कारण की यामध्ये आपण जो मसाला म्हणजे ॲड केलेला असतो त्यांनी, तर त्या मसाल्यामध्ये मिऱ्याचे दाणे असतात आणि ते त्यामुळे पापड लाटताना फाटतो. त्यासाठी मी हा पापडाचं पीठ चाळून घेतलं आहे आणि हा जो मसाला आहे चाळणीवर आलेला तो मी परत मिक्सरच्या भांड्यात घेऊन बारीक करून घेणार आहे. आणि आता मिक्सरमधून तो थोडासा ग्राइंड करून घेतल्यानंतर तो मसाला मी पिठामध्ये ॲड करणार आहे. आणि अशा प्रकारे हा मसाला दळून घेतल्यानंतर मी पिठात टाकत आहे आणि घट्ट पिठाचा गोळा मळून घेत आहे. खूप कमी पाण्यामध्ये घट्टसर उडदाच्या पिठाचा गोळा मळायचा आहे. पूर्णपणे घट्ट पीठ मळल्यानंतर आपल्याला पापडही चांगले बनवता येतात. अशा प्रकारे मी घट्ट गोळा मळल्यानंतर आणि पाट्यावरती पीठ कुटायला घेतला आहे. अशा प्रकारे मी 2-3 गोळे करून त्याचे पीठ कुटून कुटून आणि लाट्या पाडून घेतल्या आणि छान असे छोटेसे पापड तयार केले आहे, सिंपल साधे. अशा प्रकारे आपण 1 किलोचे पापड 1-2 तासामध्ये नक्कीच होतात. पण जितकं पीठ घट्ट गोळा असेल आणि जितकं कुटून कुटून नरम करून घ्यायचं आहे पीठ, त्यामुळे पापड पण लाटायला खूप सोपं जातं. इथे मी पीठ कुटून घेत आहे आणि त्याचा गोळ्या लाट्या पाडून घेत आहे. तर अशा प्रकारे लाट्या पाडून घ्यायच्या आहे आपल्याला पीठ कुटून. जितकं जास्त पीठ कुटून घेऊ आपण तितके पापड चांगले होतात आणि लाटायला पण छान जमतात. आणि पापड लाटताना जास्त पीठ पण नाही लावायचं आहे, कारण पापड आपण जेव्हा पीठ जास्त लावतो त्यावेळेस पापड भाजताना जळतात पण आणि लाल पण होतात नंतर, आणि नंतर पापडांना वर्षभर ठेवायचं असतं त्यामुळे जाळं पण लागतं. त्यासाठी पिठाचा वापर जास्त नाही करायचा. घट्ट पीठ असल्यामुळे आपल्याला जास्त कोरडं पीठ लावायला लागणार पण नाही आहे इथे. आणि थोडंसं तेलाचा हात लावून आपण पापड लाटू शकतो. जास्त तेल किंवा पीठ पण यूज करायची गरज नाही पडणार घट्ट पीठ असल्यामुळे. आणि पापड पण टिकाऊ टिकतो, पापडाला जाळं लागत नाही किंवा पापड लाल पण पडत नाही. अशा प्रकारे आपण पापड बनवून घ्यायचे आहे. पीठ अजिबातच गरज पडत नाही आहे, फक्त थोडासा तेलाचा हात लावायचा आहे. तेलाचा हात लावल्यानंतर पापड पटकन मोठा म्हणजे लाटता येतो. अशा प्रकारे आम्ही 1 किलोचे पापड 1-2 तासामध्ये बनवले आहे. फास्ट बनवायला जितके हाताखाली मदत असेल तितके पटकन होतात. आणि सावलीतच आपण फॅनखाली पापड सुकवायचे. नंतर आपण एक दिवस एक अर्धा एक तास ऊन देऊ शकतो कोवळ्या उन्हामध्ये. अशा प्रकारे मी पापड बनवले आणि संध्याकाळी तळून पण बघितले तर छान झालेत पापड.